समाजकल्याण विभागाकडून चालवण्यात येत असलेल्या मुलींच्या वसतिगृहात मयत अर्भक आढळल्याने मोठी खळबळ उडाली असून याबाबत नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस पथकाने भेट दिलेली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनुसार दिलेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरात जगतापवाडी परिसरात मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह आहे. वसतिगृहाच्या रूम नंबर 7च्या शौचालयामागे कोणीतरी अज्ञात व्यक्तीने 6 ते 7 महिन्याची स्त्री जातीचे मयत अर्भक टाकून गुप्तपणे विल्हेवाट लावण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मयत अर्भकाची अशा प्रकारे विल्हेवाट लावून दुष्कृत्य करणाऱ्याचा शोध पोलीस घेत आहेत. वसतिगृहात बसविण्यात आलेले CCTV कॅमेरे शोभेची बाहुली ठरत आहेत. CCTV कॅमेरे अनेक दिवसांपासून बंद असल्याची माहिती वसतिगृह प्रशासनाकडून देण्यात आली आहे. CCTV कॅमेरे सुरू राहिले असते तर आरोपीला बेड्या ठोकण्यास पोलिसांना मोठी मदत मिळाली असती. घटनेप्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.